महापालिकेचे बंद CCTV ठरली आहे पोलिसांची डोकेदुखी. स्मार्ट सिटीचे CCTV महिना उलटूनही बंदच, नागरिकांची सुरक्षा वाऱ्यावर. CCTV कॅमेरे केवळ वाहतूक नियंत्रणासाठीच नव्हे, तर चोरी, गुन्हेगारी, अपघात अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक महत्त्वाचं अस्त्र ठरत आहे. या यंत्रणेमुळेच सार्वजनिक ठिकाणी कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर वचक बसतो. तसेच तपास कार्यातही पोलिसांना याची फार मोठी मदत होते. मात्र कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या KDMC हद्दीत टिटवाळा शहरात बसवलेले निम्म्याहून अधिक CCTV कॅमेरे महिना उलटूनही बंद असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. परिणामी चोरट्यांचे फावले असून शहरात वाढत्या चोरीच्या घटना नागरिकांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. तर हेच बंद असलेले CCTV कॅमेरे पोलिसांची मात्र डोकेदुखी ठरली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत टिटवाळा शहरात बसवण्यात आलेल्या CCTV पैकी निम्म्याहून अधिक CCTV कॅमेरे हे महिना उलटून देखील बंद असल्याची बाब उघड झाली आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत कमालीचा हलगर्जीपणा महापालिकेकडून केला जात असल्याची बाब या निमित्ताने उघड झाली आहे. टिटवाळा पूर्वेकडील आंबेडकर चौक, बनेली, DG1 चौक, HN बस स्थानक, इंदिरानगर, आंबेडकर चौक, टिटवाळा जकात नाका, महागणपती रुग्णालय, MNH चौक, न्यू तरे मार्केट, थारवानी चौक, निमकर नाका, पश्चिमेकडील पंचवटी चौक, खंडू पाटील चौक आदी ठिकाणचे कॅमेरे बंद असल्याची बाब समोर आली आहे. हे मात्र चोरांना आयते निमंत्रण असल्याची टीका नागरिकांकडून केली जात आहे. टिटवाळा पूर्वेतील इंदिरानगर परिसरात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या चोरीच्या घटनांनी स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भर दिवसा रिकाम्या घरांवर हात साफ करणाऱ्या टोळ्यांपासून ते रात्रीच्या वेळी दुकाने फोडणाऱ्या चोरट्यांमुळे व्यापारी आणि नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. याच पार्श्वभूमीवर नुकतेच इंदिरानगर येथील बौद्ध विहारात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत आणि कल्याण तालुका पोलीस ठाण्याचे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब कुंभार हे या जनता दरबार कार्यक्रमात उपस्थित होते. कुंभार यांनी नागरिकांना सजग राहण्याचे आवाहन देखील केले. पोलिसांनी स्पष्टपणे सांगितले की CCTV प्रणाली गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असून व्यापाऱ्यांनी ती तातडीने बसवावी. पण इथेच मोठा विरोधाभास उघड झाला आहे. या प्रकरणात जेव्हा ठेकेदार विकास बागवे यांच्याशी संपर्क साधण्यात आला तेव्हा त्यांनी रस्त्याच्या कामामुळे केबल तुटल्याचे सांगितले. तसेच वर्षभराचे आमचे पेमेंट पालिकेकडून दिले नसल्याची बाब त्यांनी उघड केली.
हॅलो,
हॅलो, विकास बागवे बोलताय का?
हां बोला ना.
हा, मी पत्रकार अजय शेलार टिटवाळ्यामधून बोलतोय.
टिटवाळ्यातून बोला ना.
हा, तर टिटवाळामधल्या अनेक भागांमध्ये ना CCTV कॅमेरे बंद आहेत, तर त्याबाबत म्हणजे ते दुरुस्ती होत नाहीये किंवा ते बंद काय, त्याचं काय रिझन आहे?
हो, ॲक्च्युली काही पॉवर जे रोड वर्क झाले होते ना, ते पॉवरमुळे काही बंद आहेत.
पण मग जे एक महिना झाला ते बंद आहे, त्याचं कारण काय? म्हणजे दुरुस्ती झाली नाही की तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही ती गोष्ट?
नाही, आमच्यापर्यंत काही ट्रंचिंगला परमिशन पाहिजे ना. नवीन जे रोड झाला आहे ना, जसं वसुंधरी आहे, तर ते कॉन्ट्रॅक्टरने नवीन रोड बनवला, तर तिकडे ती पॉवर केबल तोडली आहे, ठीक आहे, तर त्याच्यामुळे ते जंक्शन बंद आहे. मीटरमध्ये पॉवर नसल्यामुळे बंद आहे.
हे झालं एका ठिकाणी ना, बाकी
आता आपण ते MSCBला आपण कंप्लेंट दिली आहे, ऑफलाईन ऑनलाईन, त्याचे डाटा आहेत आपल्याकडे आणि मीटर चालू झाल्यावर होतील.
मग आता तुमच्याकडे डेटा आहे का कुठे कुठे बंद आहेत ते?
मी आता बाहेर आहे, स्मार्ट सिटी ऑफिसला आहे ना, तिकडे आहे. हेल्प डेस्कला कॉल केला ना, भेटून जातील डाटा.
नाही, पण तिथे देखरेखीसाठी तुम्ही आहात ना, तर तुमच्याकडे डेटा असला पाहिजे ना साहेब.
हा, माझ्याकडे म्हणजे मोबाईलवरती नाही आहे, देखरेखसाठी आम्हीच आहे, आमची पूर्ण टीम आहे. हेल्प डेस्ककडे डेटा असतो, तिकडे आपले ऑपरेटर बसले आहेत ना, त्यांच्याकडे प्रॉपर डेटा आहे.
बरं, तुमचं त्यासाठी जे दिलं जाणारं ठेक्याचं मानधन, पेमेंट जे काही आहे ते तुम्हाला प्रॉपरली मिळतंय का?
नाही नाही, ते नाही, एक वर्ष झालं भेटलं नाही आहे आणि त्याच्यामुळे सपोर्ट थोडा कमी होतोय.
त्याबाबत काही पुढे उपाययोजना किंवा तुम्हाला काही आश्वासन दिलंय का, मिळणार आहे, कधी मिळणार आहे? तुम्ही काय लेखी त्याबाबत काही कळवलं,
हो, सर्व त्याचे हे चालू आहेत, म्हणजे पूर्ण डिटेल्स आपण त्यांना वारंवार हे केलेली आहे KDMCला, DMRC जे डिपार्टमेंट आहे ना, टॅक्स डिपार्टमेंट,
त्याचं काही पत्रव्यवहार मला देऊ शकाल का?
पत्रव्यवहार. ठीक आहे, मी जरा आमचे मॅनेजर आहेत ना, त्यांना विचारतो, सुनील भोसले म्हणून आहेत.
हा, उपायुक्त कोण आहे ते स्मार्ट सिटीचे?
हां, जाधव, संजय जाधव.
उपायुक्त कोण? संजय जाधवांकडेच आहे का? म्हणजे ते उद्यान अधीक्षक सचिव ना,
नाही, संजय जाधव आता उपायुक्त दोन आहेत, एक हे जे आहेत ना, एक नवीन आले आहेत, म्हणजे DMRC sir म्हणून नवीन आले आहेत, ज्यांच्याकडे टॅक्स आणि डिपार्टमेंट आहे ना, त्यांच्याकडे ते डिपार्टमेंट आहे.
सचिव आहेत ना ते? याबाबत आम्ही KDMCचे इंजिनियर भागवत यांना विचारणा केली असता महावितरणाचे फील्ड इंजिनियर जितेंद्र पाटील यांच्याकडे बोट दाखवत आता जनता दरबारच्या मीटिंगमध्ये असल्याचे सांगत त्यांनी फोन ठेवून दिला.
हॅलो.
हॅलो, भागवत साहेब बोलताय का?
हां. हो, बोलतो आहे.
साहेब, मी अजय शेलार बोलतोय, पत्रकार, टिटवाळ्यातून.
बोला ना.
इथल्या CCTV संदर्भातली काही माहिती हवी होती, तुमच्याशी बोलता येईल मला?
कुठल्या
Titwala, Bandra Titwala, east west,
म्हणजे कुठले स्मार्ट सिटीचे CCTV की कुठले?
स्मार्ट सिटीचे.
स्मार्ट सिटीचे?
हां,
मग जितेंद्र पाटलांना लावा ना, मी जनता दरबारला आहे आता.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ओके.
यानंतर आम्ही जितेंद्र पाटील यांना देखील संपर्क केला. त्यांनी देखील जबाबदारी झटकत सर्वस्वी स्मार्ट सिटीत सगळे काम बघते असे सांगत आणखी एक अधिकाऱ्याचा नंबर दिला.
हॅलो,
साहेब नमस्कार, पत्रकार अजय शेलार, टिटवाळा.
हां, बोला ना.
आपले CCTV आहेत ना, मांड्या टिटवाळा आणि पश्चिम पूर्व हे बऱ्याच ठिकाणी बंद आहेत निम्म्याहून अधिक, तर त्याच्याबाबतची माहिती तुमच्याकडे उपलब्ध आहे का?
हां, स्मार्ट सिटीवाल्यांकडे भेटावं लागेल सर, ते त्यांनी लावलेले आहे.
त्यांनी तुमचा नंबर दिला भागवतवाल्यांनी.
भागवत पाटीलने दिला असेल, पण ॲक्च्युली स्मार्ट सिटी बघते ते 5 वर्ष मेंटेनन्स वगैरे सगळं त्यांनी लावले, तेच बघतात.
मग आता मला कोणाशी बोलावं लागेल?
त्यांचा नंबर देऊ का तुम्हाला मी? त्यांचा नंबर पाठवू?
प्लीज प्लीज, नाव काय?
त्यांचं नाव शिशिर, शिशिर म्हणून आहे, शिशिर.
नाही नाही, ते पण म्हणताय माझ्याकडे नाही म्हणा, आलेच नाहीत वाटतं.
शिशिरशी बोलले तुम्ही?
नाही, आजारी आहेत वाटतं ते.
हां,
आजारी आहेत ते, त्यांनी फोन ठेवला, आजारी आहे म्हणे.
ठीक आहे, मी दुसरा कोणाचा नंबर मग तुम्हाला सेव्ह करून तुम्हाला पाठवून देतो, मी चौकशी करतो.
हो पाठवा, माझी बातमी थांबले, लवकर पाठवा.
हां,
उपायुक्त असतील ना त्या संदर्भातले?
हो. त्यांचे उपायुक्त आता कोण, भूमकर साहेब काहीतरी आले, आता नवीन आले, त्यांचा काही नंबर साहेब माझ्याकडे नाही आहे. मी त्या शिशिर त्यांच्या अजून कोण असेल ना त्याच्या खालचा माणूस, त्याचा मी नंबर तुम्हाला देऊ शकतो.
पाठवा पाठवा.
हो.
यानंतर आम्ही महावितरणाचे अभियंता घोडविंदे यांच्याशी देखील संपर्क साधला. त्यांनी आपल्याकडे याबाबतची कोणतीच तक्रार आली नसल्याचे सांगत कोणतीच तक्रार पेंडिंग नसल्याचे देखील सांगितले. ते CCTVचे बरेचसे टिटवाळ्यातले बंद आहेत, तर पॉवर सप्लायचा इश्यू सांगितला वेंडर लोकांनी, ठेकेदारांनी, आणि त्याबाबतची तक्रार तुमच्याकडे दिलेली आहे महिनाभरापूर्वी, असं काही आहे?
नाही, माझ्याकडे काय पेंडिंग नाही अशी तक्रार कुठली.
आणि केली होती अशी काही तक्रार?
नाही, मला तर माझ्या निदर्शनास नाही आणि असलं तरी पण त्यांच्या कोणातरी ऑफिसर्स वगैरे मला फोन येतो इमिजिएटली. तर असं काही असेल ना विषय, CCTVचा सेन्सिटिव्ह विषय ना तो सुरक्षेचा विषय आणि असं तर इमिजिएटली फोन येतो.
बरोबर बरोबर बरोबर. कारण की ना,
आणि असेल तक्रार म्हणजे यांनी कोणाला तरी सांगितलं असेल XYZला आणि झालं नाही, असं नाही होत ना, त्यांनी नोंदवायला पाहिजे तिथे, आहे की नाही?
बरोबर, ते म्हणतात की दिले वगैरे.
किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करा डायरेक्टली, ते त्यांचे जे कोणी असतात ना ते.
हां, कारण की 50%हून अधिक म्हणजे अर्ध्याहून अधिक कॅमेरे बंद आहेत सगळे टिटवाळा शहरात.
हां हां, बिलकुल नाही, असं कुठल्याही आपल्याकडे तक्रारांची पेंडिंग नाही आहे.
ठीक आहे, मी म्हणतो आपलं म्हणणं.
काहीतरी त्यांचा काहीतरी विषय असेल टेक्निकली आणि इलेक्ट्रिसिटीवर टाकलं की झालं, असं विषय असेल काही. हां, आणि असं 50%वरून कनेक्शन बंद राहिलं तर लोक शांत बसतील का आतापर्यंत?
<laughs> बरोबर बरोबर. नाही, मी स्वतः
आम्हाला डायरेक्ट इन्स्पेक्टर साहेबांचा फोन येतो मध्ये, यांचा फोन यायचा डायरेक्टली, काय त्यांचं नाव आधी जे आता पडकेला गेले बघा CI साहेब, त्यांचा डायरेक्टली फोन यायचा, असा असा विषय आहे साहेब, तेवढं बघून घ्या म्हणून. आम्ही इमिजिएटली बघायचो. हां,
कारण की कसं आहे, वाढत्या चोरीच्या घटना म्हटल्या तर त्याच्यातून ते CCTV अत्यंत महत्त्वाचे आणि ती आता स्वतः स्पॉटला जाऊन बघितलं आम्ही, तर ही बाब उघड झाली की बाबा 50%हून अधिक, निम्म्याहून अधिक ते बंदच झाले.
मग हां हां, त्यांनी तसं KDMC देते ना आपल्याला लेखी तक्रार त्यांची काय ती कुठे कुठले.
आता जवळजवळ ना साहेब, मी 10 लोकांना फोन केले, एकापासून तो दुसऱ्याचं नाव, तिसऱ्याचं नाव, आणि शेवटी म्हटलं स्मार्ट सिटीचा उपयुक्तचा कार्यभार कोणाकडे आहे, तर कोणालाच माहिती नाही ते कोणाकडे जबाबदारी, असा विषय आहे.
हां हां,
ठीक आहे, चालेल सर, धन्यवाद.
ठीक आहे, चालेल, ओके.
आता हा प्रकार म्हणजे महावितरणाकडे विषय ढकलून मोकळे व्हायचे काम, असे त्यांनी सांगितले. पश्चिमेकडील मांडा पूर्वेतील इंदिरानगर परिसरात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या चोरीच्या घटनांनी स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. भरदिवसा रिकाम्या घरांवर हात साफ करणाऱ्या टोळ्यांपासून ते रात्रीच्या वेळी दुकान फोडणाऱ्या चोरट्यांमुळे व्यापारी आणि नागरिक अक्षरशः हैराण झाले आहेत. कल्याण तालुका पोलीस स्टेशन हद्दीत सध्या चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून दुचाकी, मोठी वाहने यांसह घरफोड्या, इमारतीचे बांधकाम साहित्य, सोन्याचे दागिने अशा विविध वस्तूंवर चोरांनी डल्ला मारत आपले बस्तान बसवले आहे. या सर्व गोंधळात एक बाब स्पष्ट होते, CCTV प्रणालीची देखभाल आणि जबाबदारी यावर अद्यापही कोणाचे ठोस नियंत्रण नसल्याची बाब उघड झाली आहे. एकमेकांवर बोट दाखवण्याचा खेळ सुरू असून यात शहरातील सामान्य नागरिकांची सुरक्षा मात्र धोक्यात आल्याचं निदर्शनास आलंय. महापालिका आणि स्मार्ट सिटी योजनेचे जबाबदार अधिकारी आता तरी खडबडून जागे होतील का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. करोडोच्या घरात करवसुली करून नागरिकांची सुरक्षा मात्र महापालिकेकडून वाऱ्यावर सोडण्यात आली आहे. बंद CCTV अभावी मोठ्या संख्येने होत असलेल्या चोऱ्यांमध्ये ठेकेदारांचे कर्मचारी आणि चोरटे यांच्या संगनमताने तर या चोऱ्या होत नाहीत ना, असा संशय आता नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. MAHARASHTRA UPDATE24 साठी अजय शेलार, टिटवाळा.